मध्ये असा निघाना चालू आहे या नाव काय तुम्हाला काय घेणं कि देशी दारू आहे माझं नाव देशी दारू माझं नाव देशी दारू आहे आणि नाव चिकन आहे कोण आहे माझं नाव आहे रुको जरा सबर करो कोणी शेडवर असं होणार नाही आणि कारवाईसाठी मला सध्या महत्व ट्रेंड आणलेला आहे तर सध्या मी त्यांचे हात जोडून सर्व भाविकांची व ताईची माफी माफ त्याच्या नंतर असं होणार नाही